नवी मुंबईच्या कार्यसम्राट आमदार सौ मंदाताई म्हात्रे यांच्या अनेक वर्षांच्या पाठपुराव्याला अखेर यश मिळालं असून नवी मुंबई महानगरपालिकेकडून सीबीडी बेलापूर येथील भूखंड क्रमांक चार, सेक्टर पंधरा ए येथे उभारण्यात येणाऱ्या सुपर स्पेशालिटी रुग्णालय या कामाकरिता पहिला हप्ता म्हणून रुपये दोनशे पन्नास कोटींच्या ई निविदा प्रक्रियेस सुरुवात झाली आहे. नवी मुंबईच्या महाटेंडर डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावर याबद्दल संपूर्ण माहिती उपलब्ध आहे. आमदार मंदाताईंनी महापालिकेने दिलेल्या या निर्णयाचे स्वागत करत लवकरात लवकर या सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून प्रत्यक्ष कामास सुरुवात करावी अशी मागणी देखील पालिकेकडे केली आहे. सर्व नवी मुंबईतील नागरिकांना सुसज्ज आरोग्य सुविधा मिळणे हे अत्यावश्यक आहे. पुढील काही वर्षात नवी मुंबईत होणारा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व मेडिकल कॉलेज हा नवी मुंबईकरांसाठी नक्कीच एक क्रांती ठरेल. तसेच नवी मुंबई हद्दीतील रुग्णांना उपचाराकरिता बाहेर जाण्याची गरज भासणार नाही. यामुळे रुग्णांचा वेळ आणि पैसा दोनही वाचणार आहे. तसेच स्थानिक नागरिकांना रोजगार देखील निर्माण होणार आहे, असे यावेळी बोलताना आमदार मंदाताई म्हात्रे यांनी सांगितले. यावेळी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या समवेत अनेक कार्यकर्ते, स्थानिक रहिवासी उपस्थित होते.
त्या प्रयत्नाला अनेक लोकांनी खीळ घातली, पण आज तो प्रयत्न सफ- सफल झालेला आहे आणि टेंडर प्रोसिजर निघालेला आहे. आणि त्या आनंदाच्या वातावरणामध्ये मी आज आपल्या सर्वांना इथे बोलवून जी काही केलेल्या कामाची जी पद्धत आहे किंवा काम आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवावं या उद्दिष्टाने आज ही पत्रकार परिषद मी घेतलेली आहे. आपल्यापुढे पेपर दिलेले आहेत, ऑनलाईन जाऊन आपण सर्व बघू शकता किंवा उद्या सोमवारी हे टेंडर पडलं जाईल आणि तिथेही तुम्ही बघू शकता. आणि जवळजवळ हा पहिला पार्ट आहे अडीचशे कोटीचा आणि सेकंड पार्ट अजून अडीचशे कोटीचा येईल किंवा चारशे तीनशे कोटीचा येईल. पण जे काम होऊच नाही म्हणून सातत्याने प्रयत्न केला गेला, ते काम आज झाल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे की आम्ही इतका विरोध करून सुद्धा हे काम टेंडर प्रोसिजर कसं काय होऊन लोकांपुढे आलेलं आहे. रुग्णालयाची माहिती ऑनलाईन आलेली आहे, खूप मोठी फाईल आहे त्यामुळे ती मी आणू शकली नाही, पण आपण ऑनलाईन जाऊन ते मी तुम्हाला जे दिलंय त्याच्यावर बघा सगळी. आता पण माझ्याकडे आलंय पीडीएफ फाईल, पण ओपन होत नाहीये. तर त्याच्यात तुम्हाला रुग्णालय, त्याच्यात दोन तीन वाक्य दिलेली आहेत तुम्हाला पत्र दे की हे काय काय होणार आहे पहिला फेजमध्ये.